कागलचं ग्रामदैवत आणि सर्वधर्मियांचं श्रद्धास्थान असलेल्या श्री गहिनीनाथ हजरत गैबीपीर उरूस लाखो भाविकांच्या उपस्थितीत शांततेत आणि उत्साही वातावरणात पार पडला. 5 दिवस चाललेल्या या उर्साची सांगता मंगळवारी झाली. मानाचे 4 गलेफ श्री गहिनीनाथ हजरत गैबी पीराला आणि 5वा गलेफ शेख शिराज बाबा दर्ग्यात अर्पण करण्यात आला. कागलच्या गहिनीनाथ उरूस कमिटीच्या वतीनं भजन, कव्वाली, जुगलबंदी, लोकनाट्य, तमाशा, ऑर्केस्ट्रा अशा कार्यक्रमांचं आयोजन केलं होतं. बस स्थानक, गैबी चौक, बापूसाहेब महाराज चौकापर्यंत उरुसानिमित्त जत्रेचं स्वरूप आलं होतं. रस्त्यावर दोन्ही बाजूला विविध प्रकारचे स्टॉल्स मांडण्यात आले होते. दर्गा परिसरात धार्मिक विधीच्या साहित्यांचे स्टॉल होते. उरूस काळात नागरिकांनी गलेफ अर्पण करण्यासाठी गर्दी केली होती. यशवंत किल्ला इथं मनोरंजनाची साधनं ठेवण्यात आली होती. गर्दीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी वाहतुकीचं नेटकं नियोजन केलं होतं. पोलीस निरीक्षक गंगाधर घावटे यांच्या मार्गदर्शनाखाली बंदोबस्त ठेवण्यात आला होता. शाहू साखर कारखाना, सदाशिवराव मंडलिक हमीदवाडा साखर कारखाना, सर सेनापती संताजी घोरपडे साखर कारखाना आणि अन्नपूर्णा जॅगरी प्रकल्प आणि तहसीलदार कार्यालय, नगरपालिका आणि पोलीस ठाण्याच्या वतीनं गहिनीनाथाला गलेफ अर्पण करण्यात आला.